तर मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाला. जगातली, देशातली प्राचीन भाषा म्हणून याला राजमान्यता मिळाली. पण ही राजमान्यता मिळण्याकरता जे काही वेगवेगळे मराठी भाषेचे पुरावे आपण दिले, या पुराव्यांमध्ये एक महत्वाचा पुरावा लीळाचरित्र होतं की ज्याच्या माध्यमातनं ही भाषा किती प्राचीन आहे हे दाखवण्याचा आपण प्रयत्न केला आणि त्याचा स्वीकार देखील हा केंद्र सरकारने केला.
श्री क्षेत्र रिद्धपूर, जिल्हा अमरावती ही महानुभाव महानुभाव पंथाचीच नव्हे तर मराठी वाङ्मयाची सुद्धा काशी आहे. या भूमीमध्ये मराठीतील पहिला हस्तलिखित आद्य ग्रंथ लीळाचरित्र चक्रधर स्वामींनी लिहिला. रिद्धपूर, जिल्हा अमरावती येथे मराठी भाषा विद्यापीठ स्थापन करण्यात येईल.